Rahul Gandhi यांच्या भारत जोडो यात्रेचा दुसरा टप्पा अर्थात भारत जोडो न्याय यात्रा येत्या चौदा जानेवारी रोजी सुरू होते आहे. मणिपूरची राजधानी इम्फाळमधून या यात्रेला सुरुवात होणार आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे यात्रेला हिरवा झेंडा दाखवतील. शंभर लोकसभा मतदारसंघ आणि तीनशे सदोतीस विधानसभा मतदारसंघातून राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा प्रवास करणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या यात्रेला महत्त्व प्राप्त झालंय. राहुल गांधी उत्तर प्रदेशमध्ये किती दिवस राहणार आणि Maharashtra त कुठून प्रवेश करणार तेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी उन्मेष खंडागळे, आपण पाहत आहे My Mahanagar Live. हजारोंची गर्दी, प्रत्येकाला राहुल गांधींची एक झलक पाहायची आहे. त्यांचा हात हातात घेऊन शेकहँड करायचा आहे. महिला, मुली आपल्या मुलाला, भावाला भेटल्याप्रमाणे त्यांना आलिंगन देत आहेत. आबाल वृद्धांचा हजारो किलोमीटर चालण्याचा उत्साह भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं देशानं पाहिलेलं हे चित्र काही दिवसात पुन्हा पाहायला मिळणार आहे. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा आता भारत जोडो न्याय यात्रा या नव्या नावानं चौदा जानेवारीपासून सुरू होते. ईशान्येकडील मणिपूर येथून यात्रेला सुरुवात होईल. मणिपूरची राजधानी इम्फाळ येथे काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे यात्रेला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. या यात्रेचा प्रवास कुठून आणि कसा होणार आहे तेही जाणून घेऊया. मणिपूर ते मुंबई असलेली भारत जोडो न्याय यात्रा सहासष्ट दिवसांमध्ये एकशे दहा जिल्ह्यातून जाणार आहे. तब्बल सहा हजार सातशे किलोमीटरचा अंतर यात्रा चालणार आहे. यामध्ये शंभर लोकसभा मतदारसंघ आणि तीनशे सदतीस विधानसभा मतदारसंघातून राहुल गांधींची पदयात्रा होणार आहे. याआधी कन्याकुमारी ते काश्मीर अशी भारत जोडो यात्रा राहुल गांधींनी केली होती. दोन हजार चोवीस मध्ये या यात्रेचा दुसरा टप्पा सुरू होतोय. ईशान्येतील मणिपूर येथून यात्रेला सुरुवात होईल. त्यानंतर नागालँड, आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय या पूर्वोत्तर राज्यातून भारत जोडो न्याय यात्रा पश्चिम बंगालमध्ये प्रवेश करणार आहे. त्यानंतर बिहार, झारखंड, ओडिशा, छत्तीसगडमधून देशातील सर्वात मोठे राज्य असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये येणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मतदारसंघ वाराणसी, प्रयागराज आणि राहुल गांधींचा पारंपरिक मतदारसंघ जेथून ते पराभूत झालेत त्या अमेठी आणि सोनिया गांधींचा लोकसभा मतदारसंघ रायबरेली या सगळ्या मतदारसंघातून राहुल गांधी हे पदयात्रा करत लोकांना भेटणार आहेत, त्यांच्याशी बोलणार आहेत. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौमधून यात्रा पुढे सरकेल. ती बरेली, अलीगड, आग्रा शहरातून पुढे प्रवेश करणारे, प्रवास करणारे.
उत्तर प्रदेशमध्ये अकरा दिवस राहुल गांधींचा मुक्काम असणार आहे आणि वीस जिल्ह्यातून भारत जोडो न्याय यात्रा ही जाणार आहे. उत्तर प्रदेशात राहुल गांधींचा जवळपास एक हजार चौऱ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास असणार आहे. त्यानंतर नुकतेच विधानसभा निवडणुकीत पराभव झालेल्या मध्य प्रदेशातून राहुल गांधींची यात्रा गुजरात मार्गे महाराष्ट्रात प्रवेश करेल. महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा अशी ओळख असलेल्या नंदुरबारमधून राहुल गांधींच्या न्याय यात्रेला सुरुवात होईल. काँग्रेसनं दोन हजार दहा मध्ये आधार कार्ड योजनेची सुरुवातही याच जिल्ह्यामधून केली होती. नंदुरबार, मालेगाव, नाशिक, ठाणे मार्गे मुंबईमध्ये वीस मार्चला राहुल गांधींची भारत जोडो यात्रा पोहोचेल. भारत जोडो यात्रेप्रमाणेच राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा प्रभावशाली आणि परिवर्तनवादी ठरणार असल्याचं काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी म्हटलंय. या यात्रेला जनतेचा कसा प्रतिसाद मिळतो आणि आगामी लोकसभा निवडणुकीवर या यात्रेचा कसा परिणाम होतो तेही आपल्याला पाहायचंय. या सगळ्या घडामोडींवरती माय महानगरचं लक्ष असणार आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या जाणून घेण्यासाठी माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा. त्यासोबतच ताज्या घडामोडींसाठी माय महानगरच्या Facebook, twitter आणि Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करा. आणि यूट्यूबवरती तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.